परिषद, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक, नांदेड मार्केट कमिटी, या जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत आमच्या पूर्ण जिल्ह्यामधल्या सगळ्या पूर्ण, त्या नक्कीच आता भाजपच्या झाल्या.
ज्या प्रकारे शिवसेना, राष्ट्रवादी हे थेट भाजपमध्ये आले होते, काँग्रेसचा सुद्धा मोठा गट आता भाजपमध्ये येणार आहे.
बघूत आता.
तुमचे प्रयत्न
राजूरकर साहेब.
प्रयत्न करायची गरज नाही ना.
राजूरकर साहेब,
काही आमदार आहेत ते 2 महिन्याची वगैरे वाट बघून
राज्यसभा मिळणार अशी चर्चा एकंदरीत तुमचं
नाना पटोलेंचं नाव घेऊन लोकांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं आहे की बाबा जे काय याद्या वगैरे जाहीर झाल्यात त्याच्यामध्ये असे लोकांना निवडले त्यांनी, नाना पटोलेंनी त्यांची यादी केलेली आहे, ज्यामध्ये जे आपल्या इलेक्शनमध्ये प्रभागामध्ये पडलेले आहेत अशा लोकांना त्यांनी त्यांनी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे आणि जे लोक लोकांमधून निवडून येतात आमदार लोक, अशा लोकांना बाहेर ठेवलेलं आहे. तर नागपूरच्याच आमदारांनी मला सांगितलेलं आहे.
राजूरकर साहेब, एकंदरीत आपण बघतोय ज्याप्रमाणे नाराजी एकंदरीत दिसते, तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवर विषय ठेवला नाही का किंवा काय एकंदरीत या अनुषंगाने सांगाल?
साहेबांनी विषय ठेवला होता.
वारंवार सांगून पक्षश्रेष्ठीला ऐकलं जात नव्हतं, त्यामुळे हा फटका म्हणायचा का काँग्रेसला?
मी आता साहेब बोलतील तुम्हाला सगळ्यांना पूर्ण, आता प्रेस कॉन्फरन्स आहे, तेव्हा बोलतील आपण.
नाही, तुमच्यासोबत काय मन की बात केली का अशोक चव्हाणांनी?